लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील निमोण येथील भाविक भक्तांचं असणारं जागृत देवस्थान ग्रामदैवत जगदंबा माता मंदिराची दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडली. या दानपेटीतील रक्कम चोरट्यांनी चोरून नेत पोबारा केला. यापूर्वीही जगदंबा माता मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडली होती. त्यातील रक्कम चोरट्यांनी चोरून नेली होती. चोरीच्या घटना टाळण्यासाठी जगदंबा माता मंदिर परिसरामध्ये CCTV कॅमेरे बसवावेत अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिल घुगे आणि ग्रामस्थांनी स्थानिक प्रशासनाकडे केली आहे.
रात्री अज्ञात चोरट्यांनी येऊन चोरी केली. या ठिकाणी आपल्या मंदिरामध्ये ही दुसरी वेळ आहे, कारण असं वाटतंय की आम्ही सगळे गावकऱ्यांनी दोन्ही वेळेस बघितलं तर कोणीतरी जाणून बुजून या ठिकाणी मुद्दाम येऊन चोरी करतंय. रात्री पाठीमागच्या वेळेस दानपेटी फुटली आणि त्यातील काही रक्कम जी दानपेटीमध्ये असेल ती रक्कम चोरीला गेली आणि काही घंट्या आणि काही इतर सामान चोरीला गेलं. आणि रात्री पण अशाच पद्धतीमध्ये आपल्या मंदिरामधील सर्वांचं कुलदैवत असलेलं मंदिर जगदंबा माता या मंदिरामध्ये रात्री 1-2च्या सुमारास येऊन काही चोरांनी मुद्दाम येऊन खोडसाळपणा करून या ठिकाणी पेटीतील थोडीफार रक्कम असेल त्याचप्रमाणे 3-4 घंट्या चोरीला गेल्या. आणि ही ज्या वारंवार चोऱ्या होतात याला कुठेतरी आळा बसण्यासाठी प्रशासनाने पण कुठेतरी एक पाऊल पुढे येऊन तात्काळ कारवाई केली पाहिजे. या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देऊन या ठिकाणी लगेच ते पोलीस कॉन्स्टेबल साने साहेब असतील, शिंदे साहेब असतील, या ठिकाणी तात्काळ येऊन त्यांनी दखल घेतली आणि पुढील कारवाईसाठी ते त्यांच्याकडे आम्ही मागणी केली. आणि याच पद्धतीमध्ये याच्यातून काय आणि त्यांनी आता या ठिकाणी आपल्याला ग्रामस्थांना आश्वासन दिलंय की आम्ही रात्री 1-2च्या सुमारास आम्ही पेट्रोलिंग करून या ठिकाणी मंदिराच्या बाजूला येऊन आम्ही चक्कर मारत जाऊ.
रोज गाडी आहे ना आपले नायट्रॉनची रोज संध्याकाळी नायट्रॉनची गाडी रोज हे जास्त
गावातही या ठिकाणी ज्या ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या ठिकाणं आहेत त्या ठिकाणी येऊन आम्ही चक्कर मारू असं आश्वासन त्यांनीही दिलंय.
पोलीस प्रशासनानं तात्काळ या चोरट्यांचा बंदोबस्त करावा, त्यांचा शोध घ्यावा अशी ही मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तालुका पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल सहाणे आणि शिंदे यांनी घटनास्थळी येत पाहणी केली. तर या चोरीच्या घटनेमुळे निमोण परिसरात भीतीचं वातावरण तयार झालंय. Dattatray Gholap, C news Marathi, Nimon. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.